चितोड उपनगरातील आदिवासींच्या दफनभूमी व नदीवरील श्री गंगा पार्क डेव्हलपर्सकडून अतिक्रमणावरती प्रशासनाने कारवाई करावी, अशोकभाई धुलकर यांनी निवासी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. चितोड उपनगर गट क्रमांक 45 मध्ये आदिवासी भील समाजाच्या दफनभूमी व नदीवर श्री गंगा पार्क डेव्हलपर्स यांनी अनधिकृत अतिक्रमण केल्याने तात्काळ काढण्यात यावे, अशी मागणीचे निवेदन एकलव्य आदिवासी सेवा समितीच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय साबळे यांना दिले. निवेदनात म्हटले की, धुळे महानगरपालिका हद्दीतील चितोड उपनगर येथील गट क्रमांक 45 मध्ये आदिवासी भील समाजाची वडिलोपार्जित दफनभूमी या ठिकाणी आहे. याच ठिकाणी आमचा समाज पिढ्यानपिढ्या अंत्यविधी करीत आला आहे. मात्र अलीकडे दफनभूमीच्या परिसरात व लगतच्या नदीपात्रात चितोड चौफुली सुरत बायपास येथे हॉटेल चंद्रदीप रेसिडेन्सी समोर श्री गंगा पार्क डेव्हलपर्स यांनी अनधिकृत कामे सुरू केली आहेत. या दफनभूमीचा काही भाग बळकावून प्लॉटिंगचे काम सुरू आहे. नदीपात्रात रुंदी कमी करण्यासाठी हजारो टन मुरुम, दगड, माती टाकून नदी बुजवण्यात आली आहे. जेसीबीच्या साहाय्याने, ट्रॅक्टरच्या साहाय्याने शासन परवानगीशिवाय मोठ्या प्रमाणात गौण खनिज, मुरुम, माती, दगड उत्खनन केले आहे. दफनभूमीच्या नैसर्गिक उतार, सीमारेषा व धार्मिक स्वरूप बाधित करण्यात आले आहे. नदी बुजवण्यामुळे नदीची रुंदी कमी झाल्यामुळे भविष्यात पावसाळ्यात पूर येण्याचा व पाणी गावात घुसण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. हे संपूर्ण काम बेकायदेशीर महानगरपालिका धुळे व महसूल विभागाच्या परवानगीशिवाय सुरू असून शासन महसुलीचे लाखो रुपयाचे नुकसान होत आहे. तसेच आमच्या आदिवासी समाजाच्या दफनभूमीचा अपमान व अस्तित्वाचा नाश होत आहे. तरी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष अशोकभाई धुलकर, शांताराम राजपूत, मुलचंद पवार, रमेश माळी, गोविंदा सोनवणे, राजेंद्र सोनवणे, कृष्णा पाडवी, महेश पाडवी, जगदीश माळी आदींसह सर्व उपस्थित होते.
गट नंबर 45 मध्ये त्यामध्ये नाला येतो नदी, त्या नदी पात्रामध्ये गंगा पार्क डेव्हलपर्स आहेत शेजारी, ते तिथं नदीमध्ये डबर, मुरुम, दगडे टाकून जागा बळकावण्याचा प्रयत्न करतायत. हजारो टन त्या ठिकाणी डंपरचा साठा टाकलेला आहे. नदीला जर पूर आला तर सर गावामध्ये पाणी शिरू शकतं आणि मशानभूमीचे देखील त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तरी ते त्वरित कारवाई व्हावी व मशानभूमीचे संरक्षण व्हावे विनंती.
अच्छा, हे 45 गट नंबर कोणाच्या मालकीचा आहे?
आदिवासी भूताला जोडलेला आहे सर.
आदिवासी. त्या जमिनीवर खडक, मुरुम वगैरे
हो.
त्याच्यातूनच काढतात.
तिथून म्हणजे तिथं भर करतायत सर, प्लाटिंग करण्यासाठी.
चालेल.
हे बघा, हे फोटो सर, एवढं भर केलेलं आहे त्यांनी. एकलव्य संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, मौजे चितोड उपनगर येथील आदिवासी मशानभूमी गट नंबर 45 च्या शेजारी असलेले श्री गंगा पार्क डेव्हलपर्स यांनी आदिवासी मशानभूमीवर अतिक्रमण करण्याचा आणि जागा बळकावण्याचा प्रयत्न चालू आहे. हजारो टन त्या ठिकाणी दगड, माती, मुरुम त्या ठिकाणी टाकून प्लाटिंग करण्याचा प्लॅन चालू आहे. तरी आदिवासी मशानभूमीवर होणारे अतिक्रमण त्वरित थांबले पाहिजे आणि जर नदी जर त्या ठिकाणी बुंदल्या गेली तर चितोड गावामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी शिरेल आणि पाणी शिरल्यामुळे गावातील नागरिकांना मोठा धोका होण्याचा संभव आहे. तरी प्रशासनाने चितोड गावात येऊन स्थळ पाहणी करावी व संबंधित इस्मावर कडक शासन कारवाई व्हावी, अशी मी गावाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलेलं आहे.